L I सीचे अधिकृत विमा प्रतिनिधी सचिन जोकारे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार. सचिन जोकारे यांनी एल I C क्षेत्रात सतरा वर्षाचा यशस्वी प्रवास पूर्ण करत असामान्य कामगिरी केली आहे. आपल्या अथक परिश्रमाने, उत्कृष्ट सेवाभावी वृत्तीने आणि ग्राहक प्रेमाने त्यांनी विमा क्षेत्रात एक आगळीवेगळी ओळख आपली निर्माण केली आहे. या प्रवासात त्यांनी अनेक प्रतिष्ठित सन्मान आणि पुरस्कार पटकावले असून आज ते सोलापुरातील एक आदर्श आणि यशस्वी विमा सल्लागार म्हणून परिचित आहेत. आपल्या ध्येयाशी ठाम राहून प्रामाणिकपणे काम करीत त्यांनी अनेक कुटुंबांना आर्थिक सुरक्षिततेचे कवच प्रदान केले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य लोकांनी योग्य विमा नियोजन करून आपल्या भविष्याला सुरक्षित आकार दिला आहे. त्यांची कठोर मेहनत, आत्मविश्वास आणि उत्कृष्ट नेतृत्वगुण यामुळे ते केवळ यशस्वी विमा प्रतिनिधी नाहीत, तर नवोदित एजंटसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. त्यांच्यासोबत नेहमीच सावलीसारखी त्यांचे साथ देणारे सहकारी मित्र तथा विमा प्रतिनिधी संतोष मुगळे यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत.
माझं नाव किशन फुकू चव्हाण आहे. मी छोटे व्यावसायिक आहे आणि जोकारे साहेब हे दहा दहा ते बारा वर्षापासून आमची ओळख आहे आणि त्यांची एल I सीमधून चांगली म्हणजे सर्व्हिस चांगली आहे त्यांची आणि आम्ही प्रत्येक वर्षी त्यांच्याकडे दोन लाखापर्यंत भर भरू शकतो, आम्ही भरले भरत आहो आणि त्यांची सर्व्हिस आम्हाला खूप आवडते.
ठीक आहे.
आज त्यांचं वाढदिवस वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे.
ठीक आहे. किती लाखाची पॉलिसी आपण केलेली आहे? साधारण किती वर्ष भर झालं तुम्ही भरताय?
अं, एक पॉलिसी आहे अं, नऊ वर्षाची आहे आणि एक पॉलिसी पंधरा पंधरा वर्षाची आहे, एक पॉलिसी एकवीस वर्षाची आहे. असे टोटल टोटल एकूण दोन लाख वर्षे वर्षी भरतो मी.
ओके. ठीक आहे. पॉलिसी तुम्ही अ, काढण्या अगोदर सरांनी आपल्याला काय मार्गदर्शन केलं होतं, कशा प्रकारे?
नाही, एल I सीबद्दल चांगले आम्हाला अं, मार्गदर्शन केलेलं आहे आणि एल I C ही चांगली सेवा आहे.
इतर प्रतिनिधी आहेत बरेचसे सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, सरांकडनंच पॉलिसी का घ्यावीस वाटली किंवा सरांकडं?
हो. नाही नाही त्यांचे सर्व्हिस आम्हाला एकदम खूप आवडले साहेब.
हं.
आणि दुसरे फक्त आहेत त्यांचे फक्त L I C L I C घेण्यापुरतं आहेत, बाकी त्यांचे दुसरी सर्व्हिस आम्हाला पडलेली नाही.
म्हणजे जेणेकरून तुम्हाला असं म्हणाय की सर प्रॉपर सेवा तुम्हाला देतात.
हां, प्रॉपर सेवा. फक्त एल I सीबद्दल नाही, दुसरी कुठली पण सेवा असं सांगा, हे जोकारे साहेब आपल्याला मिळत आहे.
हो. सरांच्या संपर्कात साधारण किती वर्षापासून तुम्ही आहात?
दहा ते पंधरा वर्षापासून.
होय, ठीक आहे. आणि आता तुम्ही सरांच्या संपर्कात आहात, सरांनी तुम्हाला एल I C संदर्भात मार्गदर्शन केलं आहे, बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या आहेत.
हां. हो.
तुमच्या संपर्कातल्या इतर पॉलिसीधारकांना किंवा जे पॉलिसी उतरू शकणार आहेत अशा पॉलिसीधारकांना काय तुम्ही आवाहन कराल, काय सांगा?
नाही नाही आम्ही प्रत्येक अ, मा- माझे जे परिचयातून जे माझे नातेवाईक आहे, माझे मित्र वगैरे आहेत, त्यांनी मी प्रत्येक अ, ना एल I सीबद्दल सांगत असतो आणि अशा मी अ, चार पाच कस्टमरला मी दिलेले आहे जोकारे साहेबाकडे आणि त्याची सर्व्हिसबद्दल बघून आम्हाला पण अति आनंद झालेला आहे, म्हणून दुसऱ्याला पण त्यांना दिलेलं आहे.
होय, म्हणजे म्हणजे भविष्यकाळात समजा पॉलिसी घ्यायची असली तुमच्या नातेवाईकांना किंवा इतर लोकांना तर तुम्ही सरांनाच सुचवा.
हो. हां, पहिला सरांचं नाव.
जोकारे साहेब.
ठीक.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.